शुभ सायंकाळ, कशा आहात सगळे? चला आत्ता एवढ्यात माझा स्वयंपाक झालेला आहे. आज उपवास ना, कसं दिसतंय हे सगळं पूर्ण. आत्ता स्वयंपाक झाला सगळा. आज सोमवार, उपवास डे. मस्त देवपूजा झालेली आहे, बघू शकता. आणि हे दररोज उपवासाला की ना, उपवास असला की नाही किंवा दररोज डेली एक फूल तर आमच्या झाडाला येतच आहे. दररोज उमललेलं असतं एक फूल. मस्तपैकी पूजा झालेली आहे. आणि आता स्वयंपाकाचे हे बघू शकता, काल गेलेलो लग्नाला, हे मस्तपैकी स्वीट बुंदी आहे मस्त. काही पण उपवास सोडताना ही पण घ्यायची मस्त आहे. पण अजून आम्ही खाल्लीच नाही. काल काल गेलेलो, खूप रात्री खूप उशीर झाला आणि तसेच काढून ठेवले, म्हटलं नको ठेवायला. ए अशी बुंदी आहे, लग्नातून आणलेली आहे बरं का, दिलेली आहे. आणि इकडं माझा स्वयंपाक झालेला आहे. मस्तपैकी चपात्या केलेल्या आहेत आत्ता एवढ्यात, कारण का मी लगेच गरम गरम चपात्या डब्यात ठेवत नाही. डब्याला काय होतं, पाणी सुटतं आणि ते वेगळ्या होतात. त्यामुळे इथे जरा वेळ थोडंसं दोन मिनिट किंवा पाच मिनिट थंड होऊ देते. आणि मग कशा माझ्या चपात्या असतात बघा, एकदम मऊ लुसलुशीत करते. हां, इथं केलेलं आहे छानपैकी वांगं केले मी, वांगा वांग्याचं रस्सी केली शकता, मस्त वांगा रस्सी केलेली, वांग्याची आमटी. ते रसा रसासारखा माझ्या तोंडात येते. वांग्याचं आमटी केलेली आहे. आणि इकडं केलेलं मस्त माय फेवरेट लोखंडी तव्यामध्ये ई त्याची भाजी आहे, हरभऱ्याची ओली भाजी असते आहे की नाही, आता येते बाजारात खूप आणि मला खूप आवडते, माय फेवरेट हरभरा भाजी. मग तशी जास्त तशी पण केले तरी असं ते होतं ना एक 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 पद्धत. म्हणून आज मी गरगटा केलेली आहे त्याची भाजी हरभऱ्याची. छानपैकी तीन शिट्ट्या करून घेतला भाजी आणि आपली आवडीची डाळ टाकायची, मी त्याची डाळ टाकली, कशाची बरे मटकीची डाळ टाकली, तुम्ही आवडीची डाळ टाकू शकता. मग ते एक तीन शिट्ट्या करून घेतल्या ओली भाजीला आणि नंतर मग फोडणी दिली, हिरवी मिरची आणि शेंगदाणे कच्चेच, ते मग मिक्सर लावून घ्यायचं आणि छान नंतर तेलामध्ये ते फोडणी त तळून घ्यायचा तो मसाला हिरवा केलेला. अशी केलेला आहे मस्तपैकी हिरव्या हरभऱ्याची भाजी, ती पण गरगटा, वेगळी पद्धत. हे आता खायची मस्त तोंडी लावायची. हा केलेली आहे भाजी.
आमटी, चपाती आणि ह्याच्यामध्ये आहे भात. आज असा आहे मेनू. चला आता मस्त हे सगळं डब्यामध्ये चपात्या ठेवते आणि जरा जरा वेळानं जेवायचं. चला या उपवास सोडायला.